Sadguru coaching क्लासेसच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे सिम्प्लिफिकेशन ऑफ Algebric Expression, म्हणजेच आठवीचा धडा क्रमांक तीन, त्यातला प्रॅक्टिस सेट सहा पॉईंट तीन यातलं सिम्प्लिफिकेशन आज मी सांगणार आहे. बोर्डवर ऑलरेडी गणित सोडवलेलं आहे, आपण समजून घेऊया. गणित होतं तीन ए प्लस पाच बी चा घन वजा तीन ए वजा पाच बी चा घन. बर, आता हे गणित सोडवण्याच्या दोन पद्धती आहेत, दोन प्रकारे आपण हे गणित सोडवू शकतो. पहिली गोष्ट, हा वाला फॉर्म्युला वापरून A cube minus B B cube is equal to A minus B in bracket A square plus A B plus B square, हा वाला वापरून. पण यात होतं काय की तुम्हाला जेव्हा तुम्ही हा ब्रॅकेट स्क्वेअर करता इथला, हा तुमचा ए आणि हा तुमचा बी आहे, पण ब्रॅकेट स्क्वेअर करताना तुम्हाला जुने फॉर्म्युले वापरायला लागतात जे तुमचे फिफ्थ लेसनमध्ये झालेत. आता मी हा फॉर्म्युला न वापरता हा आपण मागे शिकलेले जे फॉर्म्युले आहेत ए प्लस बी चा क्यूब आणि ए मायनस बी चा क्यूब यानुसार तुम्हाला सांगणार आहे, आणि यानुसार पण मी तुम्हाला परत एक कधीतरी सांगेल. ओके, आता बघा इथे काय केलं आपण, इथे वेगवेगळे दोन फॉर्म्युले वापरले. हा पहिला जो कंस आहे तो आहे तीन ए अधिक पाच बी चा घन आणि दुसरा कंस आहे तीन ए वजा पाच बी चा घन. मग आपण फॉर्म्युला लिहिला A plus B cube is equal to A cube plus three A square B plus three A B square plus B cube. आता ह्या दोन फॉर्म्युल्यामध्ये फक्त एकच फरक आहे, हा प्लस आहे आणि हा मायनस आहे. बाकी चिन्हामध्ये फक्त चिन्हामध्ये बदल होतो, इथं प्लस आहे, इथं मायनस झाला, इथं प्लस आहे, इथं मायनस झाला. म्हणजे हा आपण पहिल्या कंसासाठी पहिलं सूत्र आणि दुसऱ्या कंसासाठी दुसरं सूत्र वापरलं. बर, आता सगळ्यात पहिले आपण फॉर्म्युला लिहून घेतले, पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये काय करणार आहे आपण, किमती घालणार आहे, म्हणजे put values in the formula. आता काय केलं आपण, ए प्लस बी क्यूब करतोय ना, म्हणजे हा तुमचा ए आणि हा तुमचा बी, ह्या कंसापुरता, ह्या कंसाचा ए आणि ह्या कंसाचा बी. मग आता इथे काय करणार, ए तीन ए चा घन अधिक तीन सूत्रातले ती ए चा वर्ग म्हणजे तीन ए चा वर्ग गुणिले पाच बी कंस पूर्ण, म्हणजे आता आपण इथपर्यंत आलो. आता ह्या वाला कंस तीन गुणिले तीन ए गुणिले पाच बी चा वर्ग अधिक पाच बी चा घन. अशा प्रकारे आपण काय केलं, हे वाला सूत्र वापरून ए प्लस बी च्या क्यूबनुसार पहिला ब्रॅकेट ओपन केला आताशी. मग याला आपण काय केलं, इथं स्क्वेअर ब्रॅकेट टाकले, दोन्हीकडं स्क्वेअर ब्रॅकेट टाकून घेतले. आता ऑपरेशनचं साईन काय आहे, मायनस, मायनस साईन इथं दिलं. आपला गणित संपलेलं नाहीये, ओळ पूर्ण नाही झाली, एक एक इक्वल टू पर्यंत झालं होतं, दुसरा इक्वल टू आपण इथं देऊ शकत नाही कारण आपली लाईन पूर्ण नाही झाली. मग आपण चिन्ह दिलं इथं मायनस, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपण हा खालचा वाला फॉर्म्युला वापरणार, A minus B cube is equal to A cube minus three A square B plus three A B square minus B cube. याच्यात पण आपण फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. तर सगळ्यात पहिले आपण किमती घालणार. स्क्वेअर ब्रॅकेट केला, आतमध्ये एचा क्यूब म्हणजे थ्री एचा क्यूब मायनस थ्री फॉर्म्युल्यातले ए स्क्वेअर बी म्हणजे three A square plus five multiply by five B, इथं थ्री ए बी स्क्वेअर म्हणजे काय three multiply by three A multiply by five B चा स्क्वेअर आणि इथं फाईव्ह बी चा क्यूब. आता काय होणार, पहिल्यांदा आपण सूत्र लिहिलं, इथं किमती घातल्या, आता इथं आपण कॅल्क्युलेशन करणार. म्हणजे आपण काय करणार इथं आता की गुणाकार भागाकार जे काही वर्ग वगैरे दिले ते सगळं करून घेणार. बघा तीनचा घन सत्तावीस, ए चा घन ए घन, तीनचा वर्ग नऊ, पहिले वर्ग करून घ्यायला लागेल, तीनचा वर्ग नऊ आणि तीन पाचे पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस, ए वर्ग बी तसेच राहिले. इथे पण बघा पाचचा वर्ग पंचवीस, तीन त्रिक नऊ, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, ए तसाच आणि बी चा वर्ग होणार आहे. आणि पाचचा घन, पाचचा घन किती आहे एकशे पंचवीस, बी घन तसाच. म्हणजे आपलं आता हे बघा आपलं फक्त काय होणार आहे, दोन्ही ब्रॅकेटचे उत्तर सारखीच येणार आहे, फक्त चिन्हात बदल होणार आहे. म्हणजे पहिल्या ब्रॅकेटचं कॅल्क्युलेशन केलं की दुसऱ्या ब्रॅकेटचं कॅल्क्युलेशन करायची गरजच नाहीये, बरोबर. आता बघा काय केलं आपण इथं, पहिला ब्रॅकेट आला आपला twenty seven A cube plus one thirty five A square B plus two twenty five A B square plus one twenty five B cube. Minus sign दिलं फक्त मध्ये, आपलं ऑलरेडी कॅल्क्युलेशन झालं, फक्त चिन्ह कुठं बदलणार आहे इथे आणि इथे. मग आपण तेच उत्तर लिहिलं, परत स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये केलं twenty seven A cube minus one thirty five A square B plus two twenty five A B square minus one twenty five B cube. इथपर्यंत सगळ्यांना कळालं? कळालं का इथपर्यंत? बर, आता फॉर्म्युला वापरला, फॉर्म्युल्यात किमती घातल्या, कॅल्क्युलेशन करून झालं. आता वेळ आली ब्रॅकेट ओपन करायची. ब्रॅकेट ओपन करायला गेला मध्ये मायनस साईन आहे. कोणतं पण Algebric Expression किंवा साधं एक्सप्रेशन सोडताना तुम्ही, आपण इंटिजरच्या व्हिडिओमध्ये पाहिले, इंटिजर तुम्ही शिकलात सगळेजण पाचवी सहावी सातवीला, पण बरेच जण काय होतं जसा वर्ग पुढे जाईल तसं इंटिजर विसरून जातात, इंटिजरचे नियम विसरून जातात. म्हणून आपण काय केलंय की इंटिजर सगळं बेसिक कन्सेप्ट ऑफ मॅथ्स मध्ये सगळे पहिले व्हिडिओ इंटिजर फ्रॅक्शन आपण टाकतोय, एलसीएम जीसीडी एचसीएफ ते पण आपल्याला टाकायचे, कसोट्या पण टाकायच्यात, पण आपलं हळूहळू काम चालू आहे. तर आपण आता याच्यामध्ये काय कर, इंटिजर का विषय का आला, कारण आपल्याला आपण इंटिजरच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो की कीप चेंज रूल, बरोबर. कीप म्हणजे काय, पहिलं ब्रॅकेट तसेच तसं, नो चेंज कीप. दुसरं ब्रॅकेट चेंज, जिथं जिथं प्लस आहे तिथं काय होणार मायनस. जर ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असेल तर आतले सगळे चिन्ह बदलतात. म्हणजे बघा आता हा सगळे जे प्लस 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 दिसतात ते सगळे काय होणार मायनस. पहिल्या ब्रॅकेटमध्ये काहीच बदल नाही झाला, ब्रॅकेट ओपन करून लिहिला मी इथपर्यंत पहिला bracket twenty seven A cube plus one thirty five one thirty five A square B plus two twenty five A B square plus one twenty five B cube. पहिला ब्रॅकेट ऍज it is लिहिला. सेकंड ब्रॅकेट लिहिताना मात्र प्रत्येकाचे चिन्ह बदलणार आहे. हा प्लस होता इथं काय झाला मायनस.
मला सांगा तुम्ही आता, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण सांगितले, संख्येचं चिन्ह कोणत्या बाजूला असतं? आपल्या हाताच्या डाव्या बाजूला, लेफ्टला असतं. हे संख्येचं चिन्ह आहे. इथं काही चिन्ह नाही म्हणजे प्लस, इथं मायनस, इथं प्लस, इथं मायनस. हा प्लस होता, काय झाला? हा मायनस वन थर्टी फाय होते, काय झाले? का झाले? निगेटिव्ह इंटिजरनी निगेटिव्हनी पॉझिटिव्हला मल्टिप्लाय केलं निगेटिव्ह, निगेटिव्हनी निगेटिव्हला मल्टिप्लाय केलं positive, negative integer multiply by negative. इथं negative integer multiply by positive negative आणि negative multiply by negative positive. Keep change, change केले. साधा नियम सांगितलं तुम्हाला, जर नसेल समजून घ्यायचं बाकी तर तुम्ही एवढं लक्षात ठेवा की कीप चेंज मध्ये पहिला कीप करायचा, दुसरे जे आहेत त्याच्या विरुद्ध चिन्ह द्यायचं. प्लस असेल तर मायनस आणि मायनस असेल तर प्लस. इथपर्यंत कळालं? आता काय झालं, याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी सारखे लाईक टर्म्स आहेत. लाईक टर्म्स म्हणजे काय? स्वरूप पद आहेत. स्वरूप पद म्हणजे त्याचे व्हेरिएबल पण सारखे आहेत आणि कोइफिशियंट पण सारखे आहेत, पण चिन्ह वेगळे आहेत किंवा चिन्ह सारखे पण असू शकतात. बघा आता इथं सत्तावीस मी मुद्दाहून मार्क केले. बघा काय केलं इथं, सत्तावीस ए क्यूब हा वाला आणि हा वाला सेम आहे. इथं पण ए क्यूब आहे, इथं पण ए क्यूब आहे, इथं पण ट्वेंटी सेव्हन आहे, इथं पण ट्वेंटी सेव्हन आहे, पण इथं प्लस आहे आणि इथं काय आहे मग प्लस मायनस. सत्तावीस चॉकलेट दिले, सत्तावीस चॉकलेट घेतले, म्हणजे मी तुम्हाला काही दिलं पण नाही आणि घेतलं पण नाही, म्हणजे काय आला? झिरो आला मोठा. काय आला? झिरो. म्हणजे टर्म काय झाली? कॅन्सल. काय झाली? कॅन्सल्ड. आता बघा हा वन थर्टी फाय जो होता त्याच्याबरोबर पेअर शोधा, हे सापडला. आता वन थर्टी फाय आणि one thirty five A square B, one thirty five A square B आणि one thirty five A square B दोघं मिळून झाले two seventy A square B. मी तुम्हाला काल सांगितलं, दोन पॉझिटिव्ह व्यक्ती किंवा पॉझिटिव्ह संख्या एकत्र आल्या की मोठी पॉझिटिव्ह व्यक्ती किंवा मोठी पॉझिटिव्ह संख्या तयार होती, बरोबर? म्हणजे इथं काय झाली दोघांची धन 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 झाले बेरजेच्या नियमानुसार. आता बघा पुढे जर तुम्ही बघितलं तिथे two twenty five A B square आहे आणि इथं minus two twenty five A B square आहे. एकाला साईन प्लस, एकाला मायनस. मुद्दा म्हणून याला असं चिन्ह आहे ना खाली काहीतरी मार्क करायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं की बाबा हा याचा भाऊ आहे, याचा भाऊ आहे म्हणजे काय? लाईक टर्म आहेत. काय आहेत? लाईक टर्म आहेत. लाईक टर्म असेल तरच आपण ऍडिशन सबट्रॅक्शन करू शकतो, अदरवाईज आपण ऍडिशन सबट्रॅक्शन करू शकत नाही. घोडा गाढव एकत्र येतील का? येणार नाही घोडा गाढव एकत्र. मग तुम्हाला काय लागतील? लाईक टर्म, सेम सेम लेवलचे, सेम ज्याला व्हेरिएबल सेम आहे, कोइफिशियंट सेम आहे, त्यांची बेरीज होईल. आता कोइफिशियंट सेम पाहिजे, कोइफिशियंट सेम नसला तरी चालतो, व्हेरिएबल सेम पाहिजे. समजा इथं समजा सत्तावीसच्या ऐवजी दोन दोन एक ए क्यूब असला असता आणि इथं पंच सत्तावीस ए क्यूब असले असते तर दोघांची वजाबाकी झाली असती आणि उत्तर आलं असतं मायनस ट्वेंटी फाय. पण इथं काय झालं, तसं नाही झालेलं. तुम्हाला मागे पुढे तुम्ही नववीला जाताल पॉलिनॉमियल मध्ये शिकाल की ऍडिशन सबट्रॅक्शन कशी करायची. पॉलिनॉमियल आणि फॅक्टरायझेशन एकमेकांचे भाऊ भाऊ आहेत. आलं का लक्षात? आठवीला जे शिकलो त्याची पुढची पायरी नववी असती. समजलं? ठीक आहे. आता इथपर्यंत बघा कुठं आलो होतो आपण, टू ट्वेंटी फाय आणि टू ट्वेंटी फाय कसा कॅन्सल झाला? एकाला साईन होती प्लस, एकाला होती मायनस, कट झाले. आता राहिला काय? हवाला राहिला.
One twenty five b cube आणि one twenty five b cube. आता हे वन ट्वेंटी फाय आणि वन ट्वेंटी फाय दोघांना प्लस साईन आहे. Plus positive integer plus positive integer, positive integer मोठा पॉझिटिव्ह होणार. किती झाला? Two two fifty b cube. संपलं गणित आपलं. आता काय करायचं? आता वेळ आली उत्तर लिहायची. तर उत्तर कसं लिहायचं? प्रश्न लिहायचा आधी, देअरफोरचं साईन द्यायचं, देअरफोरचं साईन द्यायचं, प्रश्न लिहायचा. Three a plus five b cube minus three a minus five b cube is equal to उत्तर काय आलं? Two seventy a square b plus two fifty b cube. आता याला काय करायचं? छानपैकी असा बॉक्स करायचा. कळालं? संपलं. हे तुम्हाला येतं सिम्प्लिफिकेशन तीन मार्काला येतं पेपरला, दोन मार्काचा प्रश्न नाही हा. नुसतं एक्सपान्शन असेल तर दोन मार्काला येतं, पण सिम्प्लिफिकेशन असेल तर तीन मार्काचा प्रश्न आहे. सगळ्यांना समजलं? ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.